हात मागे बांधा सर्वांनी हात मागे फुग्याला हात लावायचा नाही समजलं का वन टू थ्री स्टे मागे कतरावत बाद कचरावत कतरावत बाद कतरावत बाद आहे चल बाहेर चल चल बाहेर चल चल बाहेर চা টাইবার ধরা হাত সোড়া নেই হাত সোড়া নে হাত সাত মাগে হাত হাত মাগে হাত মা हात लावायचा नाही हात मागे चला बाद हात लावायचा नाही हात मागे हात मागे चला कंदारे जिंकलेले चला कंधारा आणि बोराडे चला